राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला कायमचा मित्र भीमा दादा तो आज आपल्यासोबत रानामध्ये आहे. आता त्याच्याही शेळ्या आहे, ती गाय आहे आणि मी एक शेळी आहे. आता मी नव्हतो येणार, पण त्यांना कुठंतरी मासं पहिलं ते एक डोळा आटेले, तर मग ते पाय जाणार आहेत आपण. आणि तसंच मग तो म्हणा जाळा टाकायची आपल्याला नदीमध्ये. तर पाहू मग आता ते मासं जर तिकडे भेटलं तर डोळा आटेले तरी जर मासा असलं तर मग जाळा टाकाय आपल्याला वेळ भेटणार नाही. आणि जर नसलं तर मग आपण एक छोट्या माशांचा जाळा टाकणार आहे धरणामध्ये. तर चला आता त्यांना कुठं मासं पहिलं तो आहे पाठीमागं जाऊ त्याच्या का आपण आता बरं कुठं मासं पहिलं त्यांना पाहू आपण. पहा मित्रांनो, आपण आता धरणाच्या कडाले इडं इडं आलो आहे आपण. त्याची गाय आणि शेळ्या आहेत आमच्या इडं खाली आहे ती. मी आता कुठं मासं पहिलं तुला कुठं
हो वर आहे तिकडे वर इड त्या डोहामध्ये तिडल्या वरच्या.
त्या तिकडे वर ना, मग तिकडे जायला लागलं का आपल्याला?
हा हा मग आता लगेच चालू वाटलं तर गुरा पाणी घाला परत जाऊ खाली
हा परत येऊ आता आपण पुन्हा येऊ वर. ते मासे किती येतं पाहू. ते बांधा खाली ना तिकडं
बांधा खाली त्या कळंबाच्या.
कळंबाच्या ना, तर तिकडं जाऊ किती मासे आहेत पाहू.
हा
जर भेटलं तर घेऊ आणि नसलं तर मग पुन्हा आपण इकडे खालीच शेळ्या गाय आणू. पाणी पाणी इकडेच यायला लागेल.
चालेल चालेल चालेल.
तर चला मग आता आपण चालू तिकडं. तर मग मित्रांनो, जिकडं भीमा दादा मासं पहिलं ना तिकडं आता आम्ही ह्या शेळ्या आणि गाय घेऊन चालू आहे. चल ना पटकन, कुठं पहिलं ती
वर आहे तिकडं म्हणजे.
जाऊ ना आता तिकडे जाऊन निघत निघत आता. हां तर मित्रांनो आता चालू आहे तिकडे शेळ्या त्या घेऊन आपण सुरतला आपण चारा इकडे आणल्या.
हा
पण आता त्या माशांकडे जाऊ आणि मग पुन्हा मग पाणी इकडं आणायच लागलं आपल्याला. हळूहळू हळूहळू आता भीमा आता आणि मी दोघे तिकडे चालू आहे. ते मासं पहिलं तिकडं. भीमा आता इकडे आहेत का मासं?
हो मासा इडं भरपूर आहे भाऊ, पण इडं पाणी लय आहे ना, पाणी लय आहे,
पाणी लय इकडं. इकडे आटलंय पाणी, पण मग बरंच पाणी तरी नाही का.
हे लय पाणी आहे.
तर मित्रांनो ह्या वावर पूर्ण भरेल होता, हे पाणी आटलंय, पण मग इकडं नाही मासं तर त्यांना आहे का नाही?
नाही नाही ते वर मग असं आहेत ना वरच्या सांडीला.
बरं चल पाहू ते आहेत का नाही. बरं काय भानगडे किती आटलंय काल किती वाजा?
काल असं थोडंच राहिलं होता पण आज बरंच कमी झालं असेल.
बरं पाहू तर खरी. चल मग जर असला तर मग घेऊ पकडून, नाही तर मग नाही तर टाकाय जाळा नाही का.
बर बर चालेल.
तर भीमा त्या पाठीने पा पिशी तिच्या जाळा आहे.
झालं आहे ना.
चल बरं तिकडे. तर आम्ही चालू आहे तिकडं. त्यांना काल पहिलं होतं ना तिकडं किती पाणी आटलंय बरं पाहू.
चाल चाल चाल
अरे र कुराली की बोलून शेळीली
येतील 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 आता.
हा इकडं वर येत मित्रांनो तिकडं त्यांना चालू आहे बरं पाहू आता. पक्की दगडा तिकडं ना
बघी दगडा
मित्रांनो. आता ह्या दगडांमधून भीमा आता पुढे गेला, मी त्याच्या पाठीमागं चालू आहे. बरं बरं आटलंय का पाणी?
मी पाहतो जाऊन बरं का.
हा हा पै मासे आहेत काय आणि पाणी आटलं का पै? हा
पाणी फार कमी झालं, मासं आहेत भाऊ, आहेत.
आहेत ना मित्रांनो. हे बा हे डबा काय ना म्हणजे ह्या इकडं पाणी होता पका, ह्या पार पूर्ण आटून गेलाय. आहेत का मासा आहेत?
अरे लय मळे, ब- चार चार बोट आणि मळे हे पाय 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 मी तुला धरून दाखवू काय एखादा हे
हा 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 तर मित्रांनो मोकार मुळ्या याच्यामध्येच ना मोकार मुळे धावे का तिकडं.
कपार असेल पण मग ते धरता येईल का तुला? मी धरून दाखवतो ना एखादा.
तर मित्रांनो मोकार मासा आहे पहा, पूर्ण पाणी आटून गेलाय आणि अख्खं मासं कोंडलं हे पहा, पक्क मासं उडू सुटलं ती. पहा मित्रांनो किती मासं आहे ती. तर आता हे काही जास्त आपल्याला म्हणजे मेहनत नाही याची काहीच, एवढे आपण धरून घेऊ कारण चांगली होती कारण मी माझा
मग लय मग आलं येड्या खेकड धरली बरं का म्या.
ठीक आहे धरली. मळे कुठं गेला?
मळे आहेत ना इकडेच. ही?
आतमध्ये खोल नाही ना?
नाही रे, तू पाणी आहे भाऊ, ह्या काय इकडे पाय ना, ही बाय खेकड.
हा हे पहा मित्रांनो खेकड पकडले बारीकशी.
मळे
अरे शिळ्या घ्या पुढं पुढं काय नाही ना माल
नाही नाही इकडे मळ्या धरला बरं का.
मळे झाला काय?
अर्र. सूट टाकला गतडीचा सूट टाकला, एक धरला बरं का.
बरं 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 केव्हा वाटले ती पळाला.
टन टन उडत आहे गाडीचा हे
हे बा हे बा हे बा मित्रांनो मळ्या, हे बा मळे मासं, हे असं मासं कोंडलं ती याच्यामध्ये जमला तर आपण पकडून घेऊ.
लई आहेत.
हा
नाही धरूनच घेऊ आता येली घ्या.
मी प्रकाशला फोन करू काय?
कर बरं कर पर फोन कर कर पहिला फोन कर.
हा मी फोन करतो मित्रांनो.
सोड प्यायला पाण्यात.
अचानक ही संधी भेटले तर आता आपण हे मासं इथं पकडून घेणार आहे ती. हे अशी संधी भेटत नाही. आता आहे ना मित्रांनो आपण ह्या जुऱ्याला आलो आहे इकडं. इकडं पाणी आहे थोडासा खराब आहे, तिकडं धरण नाही खाली, तिकडं पण स्वच्छ पाणी आहे. पण आता इकडं काही मासं पहिलं बी माझा ना म्हणजे आम्ही दोघांनी पहिलं डो बारीकसा डो होता तो आटलाय. मग आता तो धरतोय ते मासं, काही मळे येते बारीक काही मासं भरपूर येते. आणि मग ते मासं सापडले आपल्याला जाळा टाकायची काय आवश्यकता नाही बसणार म्हणजे एखाद्या वेळा. त्याच्यामुळं आता तो गुरा इथंच पाणी पित होता, त्या इथं पाणी दिसतंय पा थोडासा खराब झाला त्या पाणी, पण मग नाही ताण झाली तर मग खाली धरणं जातील. आणि आता बिमार चला इकडं मासं धरायचं काम ह्या ह्या दगडांच्या त्या साईडला ते आटलंय बारीक बारीक आहे बारीक बारीक आहे पकायत ना लय मग आले. पण मग ते आता आमची गुरं आहे ती, आणि मग त्या गुरां काही गुरां खाई म्हणायला
इकडे नाही काय गतडीचा हे.
फोन उचलला ना त्या,
आई दाखवू का गेला इकडे?
काय माहिती फोन उचलला ना त्या. घे पकडून घे चल. तर त्यांना अशी हिरवी नेट हातातली पाचड्या आणि त्या हिरव्या नेटमध्ये मग ते मासं टाकीतोय, मळे मासं ते पा त्याच्यात टाकीतोय. आता काय हाती लागतील काही नाही लागणार. हे बा इडं मळे धरते बा त्या हिरव्या नेटमध्ये टाकलं त्याला, ते गेला खाली गेला.
धरला धरला.
त्याच्यात बारीक मासे पहिलं बारीक मासा मुरे आहेत काय?
मग मुऱ्या नाही कळती बा, समजत नाही ना अजून ते खाली असेल मुरी.
हे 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 काय पे बरं मित्रांनो असं माशांचं म्हणजे ना अशी एकदम अशी खै झाली, झिंग्या असतील मोकार. हे पहा जर आता इकडे एवढं मासं सापडले मग आपल्याला म्हणजे बाकी काय तिकडे मळे पाय तिकडे मळे पाय तर बरंच मासं पाखरांनी खाल्लं का ना मग मला वाटतं आहे ना.
मग लय मासा होता रे.
अचानक आता जनावरांच्या मागं हा माशांचा आपल्या आपल्याला टाऊक भेटलाय. काय मास तिकडे मळे मळ्या पाहिजे तिकडे घे धरून घे धरून.
अरे लय एकच नाही बाबा.
तर बरंच आता जे मळे सापडतात ते आता पकडायचंच काम चालू आहे. जे बारीक मोठे आहेत ना चांगलं ते घे धरून एवढे सात आठ सापडलं का?
हा मग
सात आठ मळे सापडत मित्रांनो. खेकडी सापडतात का?
हम्म पिलके सापडा.
बारीक बारीक ना,
हा बारीक बारीक सापडले.
बारीक बारीक खेकडी सापडतात मित्रांनो. हे पूर्ण एवढा भरेल राहते असं, पण ते आता पूर्ण पाणी आटलं त्याच्यामुळे मग हे मासं सगळं उघडं पडलं. आता हे पाणी पूर्ण आटून जाणार आहे. आजच्या दिवस पाणी राहील आणि उद्यापर्यंत पाणी हे आटून जावं आहे का नाही.
हा मग
पाखरा येऊन खातील सगळ्यांना मग. तर मस्तच मासं भेटलं मित्रांनो, मळे मासं. तर मी पूर्ण आपल्याला दाखवतो. हे पहा हे पहा ह्या नेटमध्ये टाकलं तिथं. हे पहा एवढं मळे मासं भेटलं ते. पहा जवळजवळ एक माणसाचा कालवण होतायच.
हे पण एवढे आहेत.
हा एक माणसाचा कालवण होईलच. हे पहा मस्त म मळे मासं भेटत मित्रांनो. हे पहा आता संपलं का याच्यातलं
हा येत लय माल आहे पण मग ते आता मग
मळे याच्यामध्ये घे धरून ते तिकडे गेला तो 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 बाई तिकडे गेला तो बाई. तर मित्रांनो आज हे पहा तिकडं मळे मासे आहेत ना अख्खं बाहेर पडत होती. तू धर मी आहे एवढे मी गुरांका राहतो. तर मित्रांनो आता भीमा आता नादावला इकडे त्या गुराई मला सांभाळायला लागतील. फार दगडा उचल या असं चान्स कधी नाही भेटत आहे का रे?
नाही नाही
पाहिजे तर बारीक लगे ना धरून.
अरे मोठाला तर धर ना आंधी बाबा.
हा धर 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 मोठा धर. खेकडे पाहिजे खेकडे
मग खेकडान मासान
मित्रांनो खेकडी बिकडी आहे तीच. हा मस्त काम चालू आहे मित्रांनो. आता हे बा इथं बारीक बारीक मळे झिंगे असले आहे ना.
मग सगळा माल आहे याच्यात लय माल. खेकडा आहेत रे.
हा जे जे असं ते घे धरून अर आणि जनावरांना नादवलंच मस्तपैकी तिकडे गायीन त्या.
हे?
आणि मग पळाली कुठं तर मग आहे मी तोपर्यंत. मग आता पिलक्या घे बारीक बारीक धरून मस्तपैकी.
नाही ते सोडायचं नाही काय
तर मित्रांनो आज आपला काय प्लॅन होता, जाळा टाकायचा नदीला. मी आपल्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितलं होता. पण मग मित्रांनो आता जाळा टाकायला जाण्यापूर्वी आपल्या इकडं ह्या छोटासा डोळा आटेल दिसला. इकडं आलोच नव्हतो आपण बरेच दिवस झालं ना. मग आपली इकडंच मासं भेटायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे मग तिकडे जायलाच आपल्याला टाईम नाही. तर आता आपण हेच मासं धरून घेणार आहे ते. आणि असं मासं येत ना, अशी संधी भेटत नाही पुन्हा पुन्हा. आता हे आपण नसतंय धरलं, ह्या पूर्ण आटलाय तरी पाखरा येऊन त्यांनी येचून घेतलं असतं आणि ते आटून असंच म्हणजे काही वेळा मरून प गेलं असतं. कारण पाण्याच्या बाहेर मासं एकदा पडलं का मग ते आटून म्हणजे मरून जातं, ती पाणी आटून गेलं असतं उद्यापर्यंत, आहे का नाही मी माझा.
हम्म मग
तर मग ही आता संधी आपल्याला भेटली, आता आपण जेवढं भेटलं तेवढं घेणार पकडून.
एक वर- ए मारती, अरे डबकी आण डबकी.
आता मी माझा काय आला
अरे पाणी लय ना.
उपसून टाकायचं थोडासा.
हा, थोडा म्हणजे मग धरता येईल आका मार.
बरं बरं चाल, आलो मी घेऊन. हा
लवकर लवकर.
आलो आलो आलो. मग मित्रांनो भीमादाना सांगितलंय का पाणी उपसा काहीतरी आण. मग इकडं बाबळीच्या खोडामध्ये ना आपल्याला एक छोटीशी बरणी सापडली. आता इकडे गायका नेहमीच पाणी पियासाठी वापरतात ह्या, तर कोणची तरी राहिली असेल मग ती नेऊन देते त्याच्यात. थोडासा पाणी कमी करायला लागणार आहे. हाय छोटीशी सापडले बरं का.
सापडली काय? आण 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 बाबा, आण लवकर आण.
हा आलो घेऊन मी आलो, थांब.
एकच किलो माल धरला धरला.
एखाद किलो धरला काय? बस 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 बस. मग काय आपल्याला काय लागत आहे नाही का मित्रांनो.
हा
मी माझा म्हणतो एक किलो माल धरलाय. हं मळेच मासं धरलं नुसतं. अरे सात आठ ठीक ना, त्या मानाना लय नशीब आपला आहे ना.
एक किलो धरलं सात आठ. हा आणि मुळ्या धरलं एकच किलो धरलं. हम्म तुला तुला अचानक नाही का म्हणला वखून पय बॉईल
हा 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 धर्या.
आणि शिका इकडे.
तर मित्रांनो भीमा आला का ही छोटीशी भरणी देऊ. ह्या पाणी उपसा थोडा कमी करायला लागेल ना. कुत्रा आला तिकडं नाही, शेण नाही जाऊन आहे ना.
नाही नाही त्या घरी रे
म्हणजे अजून मळे आहेत काय?
लय माल याच्यात का मासा जातो का काय होतो?
जाऊ दे, बारीक गेलं तर मग म्हणजे बारीक राहू दे, मग नंतर जातील नाही का. जातील जातीलच जातील ते जातील ते
पय बरं दिसत जातच काय मग आता मग आता कुठे टाकू ह्या?
बारीक मासा निघून जातो ते. तर आता आहे ना त्या बरणीना थोडासा पाणी उपसून टाकायचं काम चालू आहे. ते बरी झालं नशिबानं भेटले आहे का नाही.
हा नाही मी पहिली होती ना पाणी.
हा तो सांगितलं तुम्हीच आणली म्या. चला आता चला थोडं पाणी कमी करायचं काम. मी जातो शेळ्यांका पुढं. हा त्या शेळ्यांका कसं आहे ते अवजार करतील नागा नाही का.
हा हा
तर मी आहे शेळ्यांका मित्रांनो. मग मी आलो इकडे निघून वर शेळ्यांका आणि भीमा धरतो ते मासं तिकडे खाली कसा हजुरा पडित आहे तिकडं लांब तिकडं मग आलेत लोकांचं, इकडं जवळ नाही. पण मग ते शेळ्यांक जाते चरत चरत कुठे लांब निघून जाते ना, मग त्याच्यामुळे मग ते ध्यान ठेवायला लागत आहे. आता भीमा आला म्हणतोय आपला का मस्त एक किलो मासं भेटलं. पण मी अजून पहिलंच नाही, कारण माझ्या काही गडबड नाही शेळ्यांची. तर त्याच्या एवढंच मग ती बरणी नेऊन दिली आणि मग आता आलो पुन्हा शेळ्यांकडे. मित्रांनो मी दाखवणारच आपल्याला शेवटी किती मासं भेटलं आम्हाला. तर बरंच मळे मासं भेटलं. पण मग आता आपल्याला तिथं जायला वेळच नाही भेटली, गेलतो त्याच्याजवळ पण मग त्या चालू चालू आपण जाऊन आलो ना.
चला आता मी दाखवणार आहे मित्रांनो शेवटला आपल्याला किती मासं धरलं ते त्या धरायचं काम चालू आहे. आता गाय शेळ्यात काही इकडं त्यांची ध्यान ठेवायची जबाबदारी माझ्या काही. अरे लय लांब नका जाऊ, अरे चाल या खाली इकडं. फक्त काट्या आहेत मित्रांनो, बाबळीची बाबळीचा रान जास्त आहे ना इकडं. अरे पहिली म्हणजे कठाणा यायची इकडं, पण मग आता पहिल्यासारखा कठाणा एवढी काही खास नाही ती. अरे चाल अरे धरून
हा आका झालं भाऊ धरून, आका झालं.
आता झालं पाणी तरी जास्त राहिला ना, फक्त त्यातलं मासा मासाच काढून घेतलं ना,
हा माझं माझं बारीक ठेवलं तसंच.
तर पाणी थोडं राहिलं त्या जायला आठवूनच म्हणायला. मग आता काय करायचं
आता खाली धुवा नेऊ ना.
तिकडं तळ्या का?
हा तळ्यात देऊन पिऊन पद्धतशीर
हा स्वच्छ स्वच्छ नाही का मळे मळेच घेतलं ना?
मी का मळच घेतलं, दुसरा नाही घेतला, खेकडी घेतलं.
बरं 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 चालेल चल मग.
बारीक बारीक माल धरलाच नाही.
बरं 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 चालेल. आणि लय नशिबानं सापडलं आपल्या आहे ना, नाही तर सापडलं नसतं.
हा मग
चला मित्रांनो आता ते धुवाय नाही शेती आपली तिकडं तळ्याकडं. चल ती गायपैकी पळत सुटले.
ती गाय थांबू शकत.
याच्यात भरून घेतलं काय ते खराब होतील ना, नाही लगेच निसून घेऊ आपण.
हा हो लगेच तवरी ये ये अगं मी इकडे ये ये चला.
गुजूया. चला मित्रांनो त्या भीमा जे मासं धरलं ना ते आता आपण तळेव स्वच्छ पाण्यामध्ये धुवायला चालू आहे. आता ते किती आहेत त्यांना मलाही नाही दाखवलं, पण चला आता सगळं आपल्याला पाय भेटणारच आहे ते, आम्ही सगळं आपल्याला दाखवणारच आहे किती मळे मासं सापडलेत आपल्याला त्या. आणि जनावर चालत पाणी आता तिकडं तळेव इकडे पाणी आहे, पण मग इकडे जरा खराब पाणी आहे ना. चला मित्रांनो आता आपल्याला प्यायचे. आज आपण अचानक किती मासं भेटलं ते मळे मासं. आता आपण धरणाच्या कडाला आलो आहे. धरण इथपर्यंत बरे राहत आहे, पण त्या पार पाणी खाली गेलं आता. आणि मग पाणी इकडून वरून काय ना, पण जुरीचं पाणी आता एकदम स्वच्छ आहे ना, त्याच्यामुळे इथं जनावरा शेळ्या पाणी एकदम व्यवस्थित पितात ती. आता शेळ्या बिळ्या आपल्या पाणी पिल्या तिथं पाणी पाणी इथपर्यंत राहते, पण मग त्या फारच खाली गेला आहे. तर हे असं मित्रांनो आता इकडं आता आपल्याला ते मासं धुवायचे ते
तिकडेच आहे बरं मी तरी गेला
फार खाली गेला ना मी माझा.
पार खाली गेला भाऊ, त्या काय पार वर गेला खाली.
तर तिकडे होडी का काय चालेल?
वडी आहे वडी
हा इंदाची होडी का ना.
ते
चल ना मासं घेऊ जुन इकडं स्वच्छपैकी धुवून घेऊ चांगलं.
शेळ्या मोर लावायची होत्या ना म्हणलं इकडे या
कुठं मग गेल्यात ना त्या शेळ्या गेल्या तिकडं त्या पार चिमण्यात. म्हणजे आपण आता इकडं मासं थोडंसं धुवून घेऊ.
गाय कशी देऊ ना वर.
हां तिकडे जाऊ. चला मला जाम उत्सुकता वाटते किती भेटत नाही, पहिलंच नाही अजून आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा आपल्याला दाखवले किती मळे मासं भेटलं.
पळ पळ ना आता ते मग
इकडं स्वच्छ पाण्यामध्ये आता धुवून घेणार आहेत मित्रांनो आम्ही. पहा मित्रांनो ह्या बरणीमध्ये मासं आणि खेकडी आहेत, मळे मासा आणि खेकडी आहेत. हे पहा तर आता हे इथं आपली धुवायची ती. हे पहा एवढं मळे मासं आणि बारीक बारीक खेकडी अशा सापडल्या ती. तर त्या बरणीत नाही घ्यायची आपल्याला, ती बरणी इथंच भेटली होती आपली, ती इथंच ठेवून देऊ. एवढं मळे मासं भेटलं हे पहा मित्रांनो. तर बऱ्याच मित्रांनी उत्सुकता होती का किती भेटत, हे लय अचानक भेटलं आम्हाला. तर आता इथं स्वच्छ देऊन घेऊ आहे का नाही.
हा हा हा
मग मित्रांनो आता एवढे जे मासं धरलं तर मग भीमा आता हे मासं तुला कायच नाही आता
हो हो बोल. नाही नाही भाऊ, तुलाच नाही एवढं आहे रे, मला नको नको भाऊ मला.
तुला नको. अरे असा कुठं झालाय का आपण संघाच मासं धरलं आणि म्हणतो तुला नाही, म्हणजे तुला दिवस येत नाही.
अरे पण दियाचे आहेत, पण ते नेव काय आहेत मी मला नको बनायचं, तुलाच राहून द्या अक्कल.
नाही नाही तू नको काळजी करू.
हं? हा
आता हे मासं काय करतो मी घरी घेऊन जातो, तुझ्याकडे नाही ना काही, तर मग घरी घेऊन जातो.
हा हा चालेल. नाही नाही.
याच्यातलं मी मग काय आता मी एकटा खाणार आहे ना, पोराही नाही खाती.
हा हा
मग थोडंसं माझ्या वाटायचं काढून ठेवतो, तुम्ही दोन माणसं खातात ना, मग तुमच्या वाटायचं मी घरी घेऊन आलो.
हा हा. मग त्या मानव बा.
अंधार जरी पडला ना आपण आता धरलं तेवढं, आणि काही गोष्टी म्हणतात वाटून चुटून खावा नाही का, तर मग मी घरी घेऊन आलो वाटलं तर.
हा हा हा. मग त्या मानव बा.
मग चला आता जाऊन निघत निघत घरी काय काळजी नको करू, वहिनीला म्हणा कालो नको करू बरं का, मिरची बिरची वाटून तुम्ही आलो मासं घेऊन.
बर चालेल.
हा चालेल.
हा हा.
खेकडी नाही मला घ्या ना, खेकडी आहे का तुला दिला, तुला आहे का खेकडी देऊन टाकेल ना.
खेकडी लागतच भाऊ. ती प्याशिंट आहे का नाही त्या खाल्ल्या घरातला तिला लागतच.
हां चालेल मग हे मासा मासा ठेवतो दोन चार, मला हे जास्त नाही ठेवणार, मला काही जास्त नाही लागते नाही का.
बर चालेल.
तर चालेल मग मी आलो घरी घेऊन. हा चालेल चालेल.
हा हा चालेल चालेल ये.
तर चला मित्रांनो आता हे मासं बिमार काय नाही मग त्याला, मग त्याच्यामुळं त्याला आता हे घरीच नेऊन देणार आहे मी. तर चला मित्रांनो एवढं मासं आणि खेकडी भेटल्यात आपल्याला जवळजवळ एक किलो असतीलच. हे आपण पाण्यामध्ये मस्त साफ करून घेतलं स्वच्छ. तर मग आता जायचं का?
हा आता वर चाल गुरांक.
हा तर गुरा गेल्यात आमच्यावर, शेळ्या गेल्या ती. तर आता आपण चालू तिकडं. तर मित्रांनो एक नशिबानं आम आम्हाला भेटला आज दिवसभर आज भीमा दादाबरोबर होतो. तर चला आता हे मासं खेकडी आपण जाणार आहेत घरी घेऊन. बराचसा टाईम झाला जवळजवळ आता चार पाच वाजलं ती. तर अशा प्रकारचा आजचा हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला मित्रांनो. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.